आज दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी गणेश मारुडकर यांच्या नेतृत्वाखाली युवा स्वाभिमान हॉकर्स संघटनेच्या मोठ्या संख्येने महिला व पुरुष कार्यकर्त्यांनी महानगरपालिका कार्यालयावर धडक दिली. रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉकर्स जे आपली पोटजीविका चालवतात, त्यांचा जिकरीचा पोटाचा प्रश्न सोडविण्यासाठी व विविध स्थानिक प्रश्नांवर आणि बेरोजगारी, अपूर्ण सुविधा व प्रलंबित नागरी समस्यांवर निषेध नोंदवत त्यांनी मनपा प्रशासनाचे लक्ष वेधले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणा देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. त्यांनी विशेषतः पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, रस्त्यांची दुरावस्था तसेच युवकांसाठी रोजगार संधी उपलब्ध करून देण्याच्या मागण्यांचा पुनरुच्चार आंदोलकांनी केला. गणेश मारुडकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की शहरातील तरुण पिढीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही लढा देत आहोत. प्रशासनाने वारंवार दिलेले आश्वासने अपुरी व खोळंबलेली आहेत. आजचा आमचा निषेध म्हणजेच जनतेच्या असंतोषाचा आवाज आहे. संघटनेने स्पष्ट केले की जर लवकरात लवकर ठोस निर्णय देण्यात आला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असे यावेळी गणेश मारुडकर यांनी सांगितले.
अमरावती शहरामध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून जे अतिक्रमण विभागाची जी कारवाई सुरू होती, त्यामुळे संपूर्ण हॉकर्स व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ आलेली होती आणि अतिक्रमणाची कारवाई अशी सुरू होती का जशी हे कोणत्या गाडीवाल्यावर नसून कोण्या नक्षलवाद्यांवर आणि आतंकवाद्यांवर या प्रकारे कारवाई सुरू होती. तसंच मॅडमनी एक आदेश काढला होता का आता जप्त केलेल्या गाड्या स्क्रॅप करण्यात येणार. या सर्व समस्यांना कुठंतरी आळा बसावा म्हणून आज आम्ही आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आयुक्त मॅडम यांनी आमची एक पहिली मागणी मान्य केली की गाड्या स्क्रॅप होणार नाही. फर्स्ट टाईम ज्याची गाडी पकडल्या जाईल त्याची स्क्रॅप होणार नाही, हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा का मोठमोठे चौक सोडून जिथं हॉकर्सला त्रास होणार नाही एकदम, तिथे काही ठिकाणी मॅडमनी आम्हाला सांगितलेले आहे तिथं व्यवस्थितरित्या व्यवसाय हॉकर झोन बनेपर्यंत व्यवसाय करण्याला अनुमती प्रदान करत आहे. अनुमती तोंडी स्वरूपाची होती, लेखी स्वरूपाची नाही, परंतु ज्या हॉकर्समुळे लोकांना रहदारीला अडथळा होईल त्याच्यावर कारवाई करेल असे मॅडमने स्पष्ट निर्देश दिले. त्या या गोष्टीत आम्ही मॅडमचे आभार मानतो. धन्यवाद.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vidharbha KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.